जन्माष्टमीच्या रात्री चंद्र सुद्धा लाजतो, राधा-कृष्णाच्या प्रेमात विश्व सारा नाचतो. कान्हा तुझ्या मुरलीत राधेचं नाव लपलं, तिच्या प्रत्येक श्वासात तुझं प्रेम सापडलं. राधा-कृष्ण एकच आत्मा, प्रेमाचा तो अवतार, वृंदावनात सदा रंगतो त्यांचा अमर संसार. जन्माष्टमीचा उत्सव, दहीहंडीचा थरार आणि गोपाळकाल्याचा स्वाद या सुंदर सणाच्या निमित्ताने आज आपण जाणून घेणार आहोत श्रीकृष्णांनी कलियुगाबद्दल काय सांगितले होते. ती चार गुपित जी आजही आपल्याला vichar karayla lavtat. श्रीकृष्णांच्या शब्दात जाणून घेऊया कलियुगाचं खरं सत्य. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी निकिता. दर रविवारी आध्यात्मिक विषय आणि त्यामागचे सायन्स याबद्दल मी माहिती घेऊन येत असते आणि तुम्हाला या विषयाबद्दल आवड असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहायलाही विसरू नका. जन्माष्टमी हा भगवान श्रीकृष्णांच्या जन्माचा उत्सव आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार प्रत्येक महिन्यातील आठव्या तिथीला अष्टमी म्हणतात. श्रीकृष्णांचा जन्म हा भाद्रपद कृष्ण अष्टमीला रोहिणी नक्षत्रात झाला, म्हणून हा सण कृष्ण जन्माष्टमी म्हणून ओळखला जातो. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी उत्साहाने साजरा केला जाणारा सण म्हणजे दहीहंडी. या सणाची वेगळीच मजा तरुण मंडळीत असते, जे श्रीकृष्णांच्या खोडकरपणाचे प्रतीक आहे. या दिवसाला गोपाळकाला म्हणूनही ओळखले जाते. गोपाळकाला हा एक खास पदार्थ आहे जो की भगवान कृष्णांना खूप प्रिय आहे. हा पदार्थ श्रीकृष्णांना नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो, कारण तो त्यांच्या साध्या आणि दही लोणीच्या प्रेमाचे प्रतीक आहे. आणि हो, जे ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत त्या कथेला सुरुवात करूया. एका शांत संध्याकाळी हस्तिनापुराच्या राजवाड्यात एका ठिकाणी चार तरुण पांडव अर्जुन, भीम, नकुल आणि सहदेव श्रीकृष्णांच्या चरणाशी बसले होते. युधिष्ठिर धर्मराज त्यावेळी तिथे नव्हते. अर्जुनाने हळूच विचारले, हे माधवा, येणारा कलियुग कसा असेल आम्हाला सांग, कारण तो जवळ येत आहे. श्रीकृष्ण म्हणाले, माझ्या प्रिय पांडवांनो, कलियुग हा एक विचित्र युग आहे जिथे सत्य आणि अधर्म एकमेकांशी झुंजतील. पण तुम्हाला समजावून सांगण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही माझ्यासाठी एक काम करायचं आहे. त्यांनी आपले धनुष्य उचलले आणि म्हणाले, मी चार दिशांना चार बाण सोडणार आहे. तुम्ही प्रत्येकाने एका दिशेला जाऊन तो बाण आणायचा आहे आणि जिथे जिथे बाण सापडेल तिथे तुम्हाला जे दिसेल ते मला सांगायचं. श्रीकृष्णाने क्षणाचाही विलंब न करता आपल्या धनुष्याने चार दिशांना, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या दिशांना चार बाण सोडले. बाण हवेत शिरकावले आणि पांडव आपल्या घोड्यावर स्वार होऊन बाणाच्या मागे धावले. अर्जुन धनुर्धारी वीर पूर्वेकडे धावला. त्याला लवकरच श्रीकृष्णांचा बाण एका रम्य जंगलात सापडला. जेव्हा त्याने बाण उचलला तेव्हा एक मधुर गोड स्वर त्याच्या कानावर पडला. तो आवाज इतका मंत्रमुग्ध करणारा होता की अर्जुन थांबला. त्याने शोधले की हा आवाज कुठून येतो आहे. एका झाडावर एक कोकिळा बसलेली दिसली. ती शुभ पक्षी ज्याचा आवाज साऱ्या जंगलात भुरळ घालत होता. पण अर्जुनाचे डोळे खाली गेले आणि त्याला एक भयंकर दृश्य दिसले. कोकिळेच्या पंजाखाली एक जिवंत ससा होता. कोकिळा आपल्या गोड गाण्याच्या मधल्या काळात सस्याचे मांस फाडून खात होती आणि ससा जिवंत असूनही वेदनेने कणत होता. अर्जुनाचं हृदय हादरलं. त्याने बाण घेतला आणि श्रीकृष्णांकडे परतला, मनात प्रश्नांचे काहूर घेऊन. भीम, बलशाली पांडव, पश्चिमेकडे धावला. त्याला श्रीकृष्णांची बाण एका विचित्र ठिकाणी सापडला, जिथे पाच विहिरी होत्या. चार विहिरी ह्या बाहेरच्या बाजूला होत्या आणि एक मध्यभागी. बाहेरील चार विहिरी गोड पाण्याने ओसंडून वाहत होत्या, पण मधली विहीर पूर्णपणे कोरडी होती. भीमाने विचार केला, इतके पाणी आजूबाजूला असताना मधली विहीर का कोरडी आहे? त्याच्या मनात गोंधळ निर्माण झाला. त्याने बाण उचलला आणि श्रीकृष्णांकडे परतण्याचा निर्णय घेतला. नकुल, बुद्धिमान पांडव, उत्तरेकडे गेला. त्याला बाण एका गावाजवळ सापडला. तिथे गर्दी जमली होती. नकुल त्या गोंधळाकडे गेला. त्याला दिसले की एक गाय आपल्या नवजात वासराला चाटत होती. वासर स्वच्छ आणि निरोगी होते, पण गाय सतत चाटत राहिली. तिच्या या अतिप्रेमामुळे वासराच्या नाजूक त्वचेला जखमा झाल्या आणि रक्तस्राव होऊ लागले. गावकरी गायीला थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण गाय थांबत नव्हती. नकुलला आश्चर्य वाटले की गायसारखा शांत प्राणी आपल्या वासराची अशी अवस्था का करेल? तो बाण घेऊन श्रीकृष्णांकडे परतला. सहदेव, ज्योतिषशास्त्रात निपुण, दक्षिणेकडे धावला. त्याला बाण एका उंच डोंगराजवळ सापडला. तो बाण उचलत असताना त्याने एक भयंकर दृश्य पाहिले. एक प्रचंड मोठा दगड डोंगरावरून गडगडाट करत खाली येत होता. त्याने वाटेत मोठमोठी झाडे चिरडली, पण अचानक एका लहान कमकुवत वनस्पतीने तो दगड थांबवला. सहदेव थक्क झाला. इतका मोठा दगड एका नाजूक वनस्पतीने कसा थांबवला? त्याने बाण घेतला आणि श्रीकृष्णांकडे धाव घेतली. चारही पांडव बाण घेऊन श्रीकृष्णांच्या चरणी परतले. त्यांनी बाण ठेवले आणि उत्सुकतेने विचारले, हे कृष्णा, आम्ही जे पाहिले त्याचा अर्थ काय? श्रीकृष्णांनी मधुर हास्य केलं आणि सांगू लागले, माझ्या प्रिय पांडवांनो, तुम्ही जे पाहिले ते कलियुगाचे प्रतीक आहे. मी तुम्हाला त्याचा अर्थ सांगतो. अर्जुना, तू कोकिळेला पाहिलेस, जी गोड गाते पण सस्याला दुखवते. कलियुगात साधू संत कोकिळेसारखेच असतील. त्यांचे शब्द मधुर असतील, पण काही जण आपल्या अनुयायांचे शोषण करतील आणि त्यांना दुखवतील, जसे कोकिळेने सस्याला दुखवले. भीमा, तू पाहिलेल्या पाच विहिरी कलियुगातील समाज दर्शवतात. श्रीमंत आणि गरीब एकाच ठिकाणी राहतील, पण श्रीमंत आपली संपत्ती गरिबांसोबत वाटणार नाहीत. जसे बाहेरील विहिरींनी मधल्या कोरड्या विहिरीला एक थेंबही दिला नाही.
तसेच श्रीमंत गरिबांना काहीही देणार नाही. नकुला, तू पाहिलेली गाय आणि वासराचे दृश्य कलियुगातील पालकांचे प्रेम दर्शवते. पालक आपल्या मुलांवर इतके प्रेम करतील की ते त्यांना लाडावून बिघडवतील. जसे गायीने अति चाटण्याने वासराला जखमी केले, तसे पालक आपल्या मुलांचे आयुष्य अतिप्रेमाने आणि आसक्तीने बिघडवतील. सहदेवा, तू पाहिलेला प्रचंड मोठा दगड म्हणजे कलियुगातील माणसांचा नाशाकडे धावणे. मोठी झाडे म्हणजे कुटुंब, मित्र, नातेवाईक आणि संपत्ती यापैकी काहीही त्यांना वाचवू शकणार नाही. पण ती छोटी वनस्पती म्हणजे ईश्वराचे नाव. ईश्वराच्या नावाचा विश्वासाने जप केल्याने माणूस आपल्या नाशापासून वाचू शकतो. श्रीकृष्ण शांतपणे पांडवांकडे पाहत म्हणाले, कलियुगात अधर्म आणि पाप वाढेल, पण माझ्या नावाचा जप, सत्य आणि भक्ती यामुळे तुम्ही आणि इतर सर्वजण मुक्ती मिळवू शकतात. आणि आजची स्थिती हुबेहूब अशीच आहे जी या कथेत सांगितली आहे. आपल्या आजूबाजूला इवन स्वतःलाही आपण या कथेशी नक्की कोरिलेट केले असणार. या कथेचं जे तात्पर्य आहे ते एकच गोष्ट दर्शवतं आहे की देवाचं नाम जप. प्रत्येकाचे विचार हे वेगळे आहेत आणि देवाबद्दलची श्रद्धाही वेगळी आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि कथा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटले? तुमचे विचार नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. राधे राधे.